मानाचा जय भीम, जय संविधान. तर व्हिडिओ बनवण्याच्या आधी मी एकच सांगणार की हा जो व्हिडिओ मी आता बनवते हा फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजातील मुलींसाठी आहे. बाकीच्यांनी येऊन इथं लोड घेऊ नका. आणि मी कितीही काही बोलले तरी एखाद्याची चाल जाणार नाही. जे गू खायची सवय आहे ते येऊन कमेंट बॉक्समध्ये भुकणारच. शेवटी कुत्रे आहेत ते. ठीक आहे, तर ठीक आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या. मी मेन मुद्द्यावर येते. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, आंबेडकरी समाजातील मुलींचा जो उपास तापास जे ते करतात, बिना चप्पलच्या तर राहतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर अशा नालायक मुली जिथे कुठे आढळल्या तर प्लीज मला DM करा आणि शपथ मला बाबासाहेबांची, तिच्या घरात जाऊन तिचं कान धरून तिला हिंदू कोड बिलची मी माहिती देणार. अगं लाजा वाटल्या पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अंधश्रद्धेकडून विज्ञानाकडे आणले. पायात काळा धागा काय घालतात, कुंकू काय लावतात, या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, या देवाला नमस्कार, त्या देवाला नमस्कार, हा उपास कर, तो उपास कर. अरे उपवास करून जर सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या असत्या तर मंदिराच्या बाहेर बसलेला भिकारी आज सगळ्यात श्रीमंत असता. बाबासाहेबांना पोटची चार मुलं गमवावी नसती लागली तुमच्या आमच्या विकासासाठी, आपल्या प्रगतीसाठी. समजलं का? तर आंबेडकर समाजातील मुलींना मी एकच विनंती करते की हे जे तुम्ही चालले ना तुमचं, हे इमिडिएटली बंद करून टाका. आता माझ्या एवढं वाईट कोणी नसणार आहे. घरात जाणार मी, घरात जाऊन तिचं कान.